मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप. मित्रांनो, ही ज्वारी तुम्ही बघितली असेल आणि तुम्हाला त्या थंबनेलवरून मी समजलं असेल की बाबा आयुर्वेदिक ज्वारी काय. मित्रांनो, आपण ही वीस नोव्हेंबरला लागवड केली होती. ह्याच्या अगोदर बी लहान लहान झाडं होते का, तेव्हा त्याचा व्हिडिओ दिला होता. तर ही आयुर्वेदिक ज्वारी काय आहे आणि ह्याचं महत्त्व काय हे तुम्हाला सांगतो. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा बघा, कारण माहिती का एक एक गोष्ट महत्त्वाची. ह्याच्या अगोदर व्हिडिओ नाही टाकण्यात आले. कामात काय केलं माहिती का आपल्याला, म्हणजे नुसतं काहीतरी व्हिडिओ देऊन किंवा हे देऊन आपल्याला दिशाभूल नाही करायची. त्याच्यामुळे आपल्याला जे आहे ते दाखवायचं आणि आपल्या जमिनीचं, पर्यावरणाचं, वाता म्हणजे सगळ्या गोष्टीचं, आपल्या आरोग्याचं बी सगळ्या गोष्टी हे करून आपल्याला सेंद्रिय शेती करायची बरं का. आणि सगळ्यात महत्त्वाचं उत्पन्नसुद्धा निघालं पाहिजे. आणि आपण जे काही हे धान्य देतो लोकायला, जे गिरायकाला धान्य देतो का, हे धान्य खाऊन त्यांनी सांगावं की बाबा अण्णासाहेब ही तुमची ज्वारी का, हे धान्य का, हे धान्य खाऊन आमचं हे हे म्हणजे व्यवस्थित झालं. एखादा आजार असला तर त्या आजाराला सुद्धा चांगला फरक पडला आहे. असे बरेचसे उदाहरणं आहेत बघा माझ्यापाशी बी, पण ते जास्त वेळ घेत नाही. तर आयुर्वेदिक ज्वारी काय आहे तर आता पुढच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो. आता ही ज्वारी दीड एकर ज्वारी ही काडी काढणं झाली अर्धी, बाया भेटत नव्हत्या. अब ही ज्वारी ही काडी झाली काढायची, आता ही राहिली. मग ही काढायची आज तर ह्याच्या अगोदरच म्हणलं तुम्हाला व्हिडिओ दाखवा, नाही तर म्हणते बघा की आता ज्वारी काढणं झाली पण हेच नाही. आता ही बघा ज्वारी कसली पांढरी थोट, हा बाई एकदम पांढरी, एकदम मोत्यासारखी पांढरी ज्वारी. आता ती काडी होती ती दूधमलाई होती काही, आणि ही आपली दगडी गावरानमधलीच, ती बी गावरानच आहे. आता आयुर्वेदिक ज्वारी काय आहे तुम्हाला दाखवतो. तर पहिले लोक बघा तुम्ही ह्याच्यात हरभरा घ्यायचे. ह्या बाई ह्याच्यात हे हरभरा आहे, हां हे जे आहे मधी असा हरभरा आहे. ह्याच्यामुळं काय होतंय बरेचसे आता हे जास्त वेळ सांगत नाही. आता हे जे हरभरा आहे का आंबे, ह्या हरभऱ्याची आंब ही जमिनीमध्ये उतरत या, आणि ह्या मुळाच्या गाठीसुद्धा ह्या जमिनीमध्ये व्यवस्थित राहतात. त्याच्यामुळं काय होतंय, नत्र स्थिरीकरण होतंय. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तुम्हाला सांगायची गरज नाही. तर हे आणखीन एक दुसरा फायदा माहिती आहे का, हे हरभरा असल्यामुळे डुकरं खायला येतात. काय डुकरं खायला येतात आणि ज्वारीला कुठं असा धक्कासुद्धा लावित नाहीत, ज्वारीला असा कुठंसुद्धा धक्का लावित नाहीत. हे माझं उदाहरण आहे. आणि हरभर बी लय खात नाहीत बरं का, कारण त्याला आंब लागली का, आंब लागली की ते खात नाहीत हरभर. आता दुसरं तुम्हाला सांगतो ह्या ज्वारीमध्ये आपण काय काय केलेलं आहे. आता वाळून गेलंय बघा मित्रांनो, त्याच्यामुळं दाखवायला थोडीशी अडचण आहे, समजून घ्या. इकडं कडील आहे हे वाटाणा, हे गावरानमधला वाटाणा बरं का, हे गावरान वाटाणा, गावरान टाकला होता, मोठा टाकला होता बरं का. आता हे तुमच्या लक्षात येईल.
आता ह्याच्यात गाजरे सुद्धा आहेत. आता गाजरे वाळलेत पाण्यामुळे, ह्याच्यामुळे थोडंसं हे झालं. हरभरे बी एक नंबर आले बरं का, एकदम चांगलं आलंय. वाटाणा दाखवतो तुम्हाला. आता ह्याच्यामुळे काय होतंय, पहिले आपली बघा तुम्ही एकत्र कुटुंब पद्धती असायची. गावरान वाटाणा पहिले काय असायची आपली एकत्र कुटुंब पद्धत आहे. आणि ही एकत्र कुटुंब पद पद्धती असल्यामुळे काय होते, प्रत्येक गोळ्या मेळ्याने राहायचे, प्रेमाने राहायचे, आनंदाने राहायचे आणि एकमेकावर असा जीव असायचा. जीव म्हणजे जर समजा एखाला जर थोडंसं धक्का लागला किंवा थोडंसं दुःख लागलं तर काय व्हायचं, ते दुसऱ्या माणसाला सुद्धा त्याचा कळवळायला आणि ते म्हणायचे बाबा अरे काय झालं काय नाही, म्हणजे एकमेकाच्या दुःखात आनंदात सगळ्या गोष्टीत सहभागी व्हायचे. पण आता राहिले का, एक पी एक एक तर एक पीक निघालं आणि त्याच्यामुळं काय झालं, माया तुटत गेली, सगळं तुटत गेलं. त्याच्यामुळं आपल्याला ही एकत्र घ्यायचं. आता तुम्ही म्हणता नुसतं हरभरण हेच घेतलं की ह्याच्यात काय होतं माहिती आहे का, शेंदाडा होतं, बीट होतं, गाजर होतं, शेंद जवस होतं. जवस सुद्धा आता काढलंय काल. जवस सुद्धा अगोदर कशामुळे काढलं की ह्याच्यावर जर पडलं तर ते जवसाचे तुकडे होते, त्याच्यामुळे जवस काढलं अगोदर. त्याची गंजी पलीकडे थोडंसंच निघालं. पण एक सांगायचं म्हणजे ह्याच्यात ककडी होती, शेंदाडा होतं, तुम्हाला सांगितलं. ह्याच्यात तुम्हाला सांगतो पालकसुद्धा होता, धना होता. धन्याचे तुम्हाला दिसत आता वाळून गेले बघा. आणि धन बी बी तर कसं होतं, घरी खायापुरतं बी कसं तरी होतं. सांगायचं तुम्हाला हेच की बाबा ह्याच्यात सगळे पिकं घेतल्यामुळं एकाचा रस त्याच्यात दुसऱ्या पिकात, ह्याच्या पिकात सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्यात. म्हणजे कशामुळे माहिती आहे का, आता आपण एखाद्या गावाला चाललो, उदाहरण सांगतो, व्हिडिओ लय मोठा करीत नाही. एखाद्या गावाला चाललो आपण, जर संघमंगीने असलो तर आपला एकच डबा आहे, आपला एकच डबा आहे आणि बाकीच्याची भाजी वेगळी असती, ह्याची भाजी वेगळी असती, त्याची भाजी वेगळी असती. मग ह्याच्यामुळे काय होतंय, पहिले म्हणायचे ना गोपाल काळा, गोपाल काळा, तर गोपाल काळा केल्यासारखं आपण हे सगळे पिकं घेतलेत आणि ती गोपाल काळा खाल्ल्यावर काय होतं, त्याचा आनंदच वेगळा, त्याची चवच वेगळी. तशी आपली ही जी काय ज्वारी का, ही ज्वारी आयुर्वेदिक ज्वारी म्हणून आपण विकतो. ह्याचा भाव तुम्हाला खोटं वाटेल, पण ह्याचा व्हिडिओ पुन्हा तुम्हाला थोडक्यात देतो. पुन्हा ह्याची मागणी कोण कोण करतंय, कुठं कुठं जाते, हे सगळं तुम्हाला सविस्तर सांगतो. उत्पन्न कमी निघत नाही बघा. बरं ठीक आहे, आपण ज्वारी म्हणजे कधी केली, हरभ म्हणजे गहू होता, आपलं हे होतं ऊस होता, ऊस काढल्या ज्वारी केली. ह्याची बुकिंग अगोदरच झाली आणि नंतर ज्वारी केली. हे खोटं नाही, जे आहे ते खरंच सांगतोय. त्याच्यामुळं आपल्याला ह्या पद्धतीने जर केलं म्हणजे हे जर आपण सगळे पिकं जर घेतले मध्ये तर हा काढाय थोडीशी अडचण होती, नाही असं नाही, पण ह्याच्यामुळं काय होतंय, जे काय खाणारे माणसं आहेत का, खाणारे माणसं सुद्धा म्हणतात की तुमच्या ज्वारीसारखी आम्हाला आयुष्यात कधी ज्वारी भेटली नाही. आणि जुने लोक हेच करायचे ना हो, काय वेगळं वेगळं करीत होते का, का एक एक पीक घेत होते का, नाही. ह्याच्यामुळं आणखीन तुम्हाला सांगतो, ह्याच्यामुळं हे जर मध्ये हरभर घेतलं, वाटाणा घेतला, शेंदाड घेतलं, ककडी घेतलं, बीट घेतलं, गाजर घेतलं, ह्याच्यामुळं पाणीसुद्धा जमिनीला कमी लागते.
एक माझा अनुभव. मला सांगा, गाजर बीट, गाजर एवढं होतं, हां गाजर एवढं झालं ते जमीन काय करते असं फाकीत आहे, जमीन काय करते फाकीत आहे. आणि जिथे जिथे भेगा पडलेल्या असतात का ती भेगसुद्धा आपोआप अशी मिटती. एक तुम्ही बघा माझा स्वतःचा अनुभव आहे, कुठंसुद्धा भेग पडणार नाही, कुठंसुद्धा भेग दिसणार नाही तुम्हाला इथं, कुठं बी बघा काहीच नाही. त्याच्यामुळं आपल्याला ह्या प जे काय आपले पिकं जुने होते का त्याच पद्धतीने चला. आणि तुम्ही तुमचा अनुभव सुद्धा शेअर करा की तुमच्या ज्वारीमध्ये काय आहे, काय काय करतात, काय काय नाही, कोणती पिकं घेतात, हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर आता ही ज्वारी काढणं चालू आहे, आता आजच्याला होती बरं का, काढणं होती, उद्याच्या मोड. आणि ह्या वर्षी कापूनच घ्यायलेत बघा, उपटून नाही घेतलं. अहो बाईच भेटा ना, आपल्याला होत नाही, काय काय माणूस काय काय करणार आहे, सगळ्या गोष्टी सगळीकडे लेखाचे शिक्षण हे ते सगळ्या, आता ते बाकीचं सांगत नाही. पण एक मला सांगायचं की बाबा एक तर एक पीक घेऊ नका, त्याच्यात वेगवेगळे पीक घेत चला. म्हणजे असला गहू असला, गव्हात हरभऱ्यासारखं पीक घ्या, तुम्हाला सांगितलेलं आहे. धना घेतला, धना घेतला तर तिथं उंदीरसुद्धा लागत नाही, हे मी तुम्हाला सांगायचे, बाकी जास्त काही नाही. तर मित्रांनो नवीन माहिती घेऊन असेच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद, राम राम.